आता
विजय देवरकर ती कुस्ती ताब्यात घ्या.
केस चिंगळा दिसला.
अक्षय भाऊ चेष्टा करू.
बापू ह्याच्यावर आहे ना, ह्याच्यावर बापू बरोबर बापू सतीश.
हा सर.
आता कड्याला बसणारी थोडी जपून प्रकाश सरगर कोळेकर त्या कुस्तीला पंच म्हणून एक चांगली कुस्ती आकड्यावरती चालू. इकडे घिस्सा वाढण्याचा प्रयत्न, विष्णूच्या समोर कुस्ती चाला. साहिल मुलाने आक्रमक झालेला आहे. ज्या पोराच्या वडिलांना कुस्तीसाठी आयुष्य खर्ची घातला असे मुबारक मुलानेचा तो चिरंजीव आटपाडीला सराव करतो वीर हनुमान कुस्ती केंद्राला.
तरी तिथं तिथं ती चित धरणार, तिथं ती चित होणार नाही. तिथं पण ती एखादं तर पोरग मध्ये येणार सांगू येते तसं.
हाय येत हो.
म्हटलं म्हटलेलं नाही ते आहे का?
आणि संपलेल्या.